साई, हे कूलर धुवून काढितो का? हा, हे कूलर असं धुवितो ना रे? धुवून काढ बर का, गोडवाणी पुसून घे. हा,
तुम्ही कुठे चालले?
ये फडका आणते ना.
कूलर पुसायला.
पाणी भरायचं त्याच्यात.
पवन, कूलर पुसतो.
अगं पाणी नाही.
साई,
पाणी नाही आहे. पाणी घे ना बादलीतून. ते पाणी घे, पुस.
ये सावड्या, पाय ना किती घाण झाली त्याच्यात.
तर काय सावड्या धुऊ राहिलाय ना.
हा ना, आवरून घ्यायचं हे सगळं. साई, तू काय करतो? धुवून काढितो का बरं? हा हा का? काढा धुवून, काढा धुवून, धुवून काढा, धुवा. यो बाई, पाहिला का माझा सावड्या किती हुशार आहे, पाहिला का?
कूलर धुईतो.
पुसा. हा, असं असं पुसा, घ्या पुसून. सावड्या, अरे काय बोललं? नको बस आता, बस थांब. आता मी ना तुला तांबे आणून देते बरं का, गलास आणून देते. हा, मग त्याच्यावर तू पाणी मार बरं का. इकडे ये, चाल लवकर. करकट.
हा, काय तांब्या?
हा, आणते ना. तू काय कर राहिला? हा, ऊन लागत आहे ना? पाय बरं डोक्याला किती ऊन लागत आहे. धर हा ग गलास धर, गलासाने धुवून काढ. हा, साम दीदी कुठे गेली? कुठे गेली साम दीदी? कुठं? हा, कुठं कुठे गेली सानू? कुठे गेली सानू? सानू, ए सानू, पुन्हा तानाची कुठे गेली बाई पोर? कुठे गेली सानू? कुठे गेली काय? पाय इकडं तर पत्ता नाही सानूचा. अन काढ. इकडे ही पोर काय करते का एवढ्या उन्हात तानाची?
कोण?
निकिता, ए निकिता, पाय ही पोर कुठं बसली?
आ, कुठं?
या बाय.
यो बाई,
काय ग? हा हा, ऊन लागत आहे, मी त्याच्यात बसायचं काय?
ऊन लागत आहे त्याच्यामुळे बस.
जर लावून घेतला असतं मग?
अगं ते धुवायला काढलंय ना ते.
धुवायला काढलं ना ते,
पाय तो
पण मला सावली पाहिजे
आणि लावून घेतला असतं मग तसंच.
मग मला उलट सावली आली.
बाई, काय करावा ग या पोरायला?
थांबा.